वीस ऑगस्ट वीसशे तेरा रोजी डॉक्टर दाभोळकरांचा सनातन्यांनी खून केला. त्यांना वाटलं एकदा खून केला की आता ही चळवळ संपुष्टात येईल, पण झालं भलतंच. मुर्गी मरे बच्चे दाना दान अशी त्यांची अपेक्षा होती, पण कार्यकर्ते जोमाने उभे राहिले. प्रत्येक जिल्ह्यातून काम सुरू झालं आणि आता दहा वर्षानंतर वीस ऑगस्ट वीसशे तेवीसला दाभोळकरांचे विचार अजूनही जोमाने लोकांच्यापर्यंत नेण्यासाठी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या विभागाने पुस्तिका छापल्या. या बारा पुस्तिकांच्या लाखापेक्षा जास्त प्रती महाराष्ट्रभर पोहोचल्यासुद्धा. डॉक्टर विवेकवादाचा विचार सांगताना मार्क्स एक वाक्य सांगत, ज्यावेळी विचार जनसमुदायाची पकड घेतात त्यावेळी ते भौतिक शक्ती बनतात. अशीच भौतिक शक्ती बनली आणि ग्राम स्वच्छता अभियानाच्या विचाराने गावच्या गावं स्वच्छ झाली. तीच गोष्ट या विवेकवादाची आहे. हा विवेकवादी विचार लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सुद्धा या पुस्तिका घ्या, आपल्या मित्रांना द्या, आपण वाचा, लोकांच्यापर्यंत प्रचार करा. नरेंद्र दाभोलकरांचे विचार घरोघरी पोचवण्याच्या या उपक्रमात सहभागी व्हा. संपर्क करा संजय गलगले आणि सुहास येरवडकर यांच्याकडे.